पूर्व वैमनस्यातून घरावर दगडफेक केल्याने तरुणी जखमी झाली. ही घटना मोदी परिसरातील जगजीवन राम झोपडपट्टी येथे घडली. या प्रकरणी तरुणी झवेरिया हाफिज शेख, वयवर्ष तेवीस, राहणार शिवाजीनगर मोदीखाना यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून कुमार जगडेकर, लुबाई जगडेकर, मोना जगडेकर, अजय जगडेकर, राम कप्पल्ली, गणेश जगडेकर व त्यांची पत्नी राहणार जगजीवन राम झोपडपट्टी यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. दरम्यान अधिकची माहिती अशी की फिर्यादी शेख यांच्या घरावर त्यांच्या भागातील राहणाऱ्यांनी दगडफेक केली होती. याबाबत चौदा मे रोजी तक्रार फिर्यादीने दिली होती. त्यानंतर सतरा मे रोजी पुन्हा घरावर दगडफेक करण्यात आली. याबाबत फिर्यादीची आई व बहिणी या तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर अठ्ठावीस मे रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी ही एकटी होती. त्यावेळी वरील आरोपींनी फिर्यादीच्या घराच्या पाठीमागे येऊन त्यांना शिवीगाळ करत दगड मारून जखमी केले. यात त्या जखमी झाल्या. दरम्यान या घटनेचा तपास पोलीस करत आहेत.